Ahilyanagar शहरातील बहुचर्चित आर्थिक गैरव्यवहार घोटाळा प्रकरणातील नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांची 20 एप्रिल रोजी नगरमध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. यात ठेवी आणि कायदेशीर कारवाईवर चर्चा होणार आहे. नगर अर्बन बँकेत 5 लाखांपुढे ठेवी असलेल्या ठेवीदारांचे पैसे परत मिळण्यास होत असलेला विलंब तसेच नगर अर्बन बँक डबघाईस आणणारे संचालक मंडळ आणि थकबाकीदार कर्जदार यांच्यावर कायदेशीर कारवाईला असलेली संथ गतीच्या विषयावर चर्चा करण्यासाठी रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता अहिल्यानगर शहरातील महाजन गल्लीतील गायत्री मंदिर सभागृह या ठिकाणी नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. नगर अर्बन बँक बचाव कृती समितीचे सचिव DM Kulkarni यांच्या पुढाकारानं या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. नगर अर्बन बँकेत 5 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या ठेवी असलेल्या ठेवीदारांना त्यांचे पैसे परत कधी मिळणार याची आशा लागली आहे. तसेच बँकेला अडचणीत आणणाऱ्या संशयित आरोपींना कठोर शासन होण्याच्या दृष्टीनं प्रशासनाकडूनही गांभीर्यानं हालचाली होत नसल्याचं ठेवीदारांचं म्हणणं आहे. त्यामुळे याच विषयावर चर्चा करण्यासाठी आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी ठेवीदार आणि खातेदारांसह सभासदांची बैठक रविवारी नगरमध्ये आयोजित करण्यात आल्याचं कुलकर्णी यांनी सांगितलंय. दरम्यान यानंतर ठेवीदारांची कोणतीही बैठक घेतली जाणार नाही, तसेच व्हॉट्सअपवर ठेवीदारांकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचीही दखल घेतली जाणार नाही. त्यामुळे रविवारच्या बैठकीस ठेवीदारांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.